नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुरुजी नंदिनी आणि काव्याला सांगत असतात की तुम्ही लग्नात उलट मंगळसूत्र घातलं होतं, पण आता तुम्हाला सरळ म्हणजे सुलट करून ते घालायचं आहे. तर गुरुजींच्या या बोलण्यावर पार्थ हा काव्याकडे बघतच राहतो. त्याला प्रश्न पडतो की काव्या खरंच सुलट करून मंगळसूत्र घालतील का नाही. तर आता गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे काव्या आता गळ्यातून मंगळसूत्र काढू लागते. तेच दुसरीकडे नंदिनीही तेच करत असते आणि जीवा नंदिनीकडे बघत असतो. तर आता गुरुजी म्हणतात, थांबा, लग्नात ज्या व्यक्तीने तुम्हाला मंगळसूत्र घातलं होतं तीच व्यक्ती तुम्हाला हे मंगळसूत्र सुलट करून घालणार आहे. तर आता नंदिनी ही जीवाकडे बघतच राहते. त्या क्षणी कोणाला समजत नसते की आता पुढे काय करायचं. दोन्ही जोडपी आता एकमेकांकडे एका नव्या आशेने बघत राहतात. तर जीवा आणि पार्थ दोघेही जवळ यायला तयार नसतात. यावर आता बाबा म्हणतात, बघत काय उभे आहात, पटापट मंगळसूत्र घाला त्यांना. तर आता जीवा नंदिनीकडे येण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र पार्थ काही काव्याकडे येत नाही. तर आता पार्थ पुन्हा एकदा काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार का हे पाहणे अतिशय मनोरंजक ठरणार आहे. लग्न.